सोलापूर न्यूज मध्ये काय चाललंय माझ्या सोलापूरात काय चाललंय आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय सरकारच्या निष्काळजीपणामुळे घसा आमचा कोरडा झालाय बोलून ह्या लोकांना तर घाण पाणी त्यांच्या घशाखाली हे लोक ओततायत हा एवढा मोठा पाप शासनाकडून होतोय आणि का आता त्यांच्या त्यांना सत्ता पाहिजे म्हणून महापालिका इलेक्शन तुम्ही घेत नाही वा

मध्ये एक मुलगी त्या ठिकाणी चौदा वर्षाची मुलगी मृत्युमुखी पावली आहे सोलापुरात काही दिवसापासून धाण पाणी येत आहे तुम्हाला आठवत आहे की पंधरा वर्षापूर्वी कोलेरा झालेला कारण का पाईपलाईन खुजलेल्या आता गेले तीन वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे आयुक्त नाही आहेत त्या ठिकाणी नगरसेवक नाही आहेत महापौर नाही आहे कारण का इलेक्शन घेण्यात घेतले नाही आहेत आणि पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही त्या ठिकाणी चेंबर्स दुरुस्ती झाली नाही नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत या गोष्टीचा मी निषेध करते मला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे पण ही परिस्थिती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे की कुठेही महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत साधा झोन मध्ये पण पैसे नाही आहेत आणि हे नेमकं पाण्यामध्ये पाणी इतकं घाण आहे ते आठ आठ दिवस पाणी साठवून ठेवावं लागतं त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतं आता शास्त्री असेल जगजीवन राम झोपडपट्टी असेल पूर्व भाग असेल सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे आठ आहे जे येत आहे ते घाण पाणी येत आहे आणि ही पूर्ण चूक ही सत्ताधाऱ्यांची आहे कारण का इलेक्शन घेतले नाही आणि आयुक्त आता चालत त्यांना काही माहित नाही खरं तर पावसा उन्हाळ्याच्या आधी सगळं वॉश आऊट झालं पाहिजे पाणी पुरवठा चांगला झाला पाहिजे सगळे चेंबर्स दुरुस्त झालं पाहिजेत पण हे सरकार बाबत गांभीर नाही आहे आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय सरकारच्या निष्काळजीपणामुळे धिक्कार दिक, करते वारंवार लोकसभा विधानसभा आम्ही किती आवाज उठवलाय की सोलापूरचा शहराचा पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे आणि घाण पाणी जे आहे ते पहिल्यांदा म्हणजे पंधरा वर्षानंतर असा प्रसंग पहिल्यांदाच झालाय सोलापुरात कारण का निष्काळजीपणा महापालिका शासनाचा निष्काळजीपणा मुख्यमंत्री अनेकदा आलेत उपमुख्यमंत्री अनेकदा आलेत पण एवढी पण साफसफाई करू शकत या गोष्टीचा मी धिक्कार करते ती मुलगी जी गेली आहे अजून एक मुलगी सिव्हिल मध्ये त्या ठिकाणी मरण पावली आहे अजून एक मुलगी त्या ठिकाणी सिरियस आहे असं जर होत असेल तर आम्ही गप्पा बसणार नाही आणि या मुलींचा सामान्य नागरिकांचा बळी पडत असेल तर सरकारचे डोळे उघडायला पाहिजेत त्यांना नुकसान नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे पण गेलेल्या मुलीला मुली ता जो उणीव आहे ती कोण का भरून काढणार आणि ताबडतोब या ठिकाणी लक्ष काढून सगळं पूर्ण सोलापूरचा पाणी साफ झाला हा नेहमी विषय असतो की मैल मिश्रित पाणी मैल मिश्रित पाणी आणि पिण्याचं पाणी हे हे एकत्रित होतं पण जर झोन असतो महापालिका असते तेव्हा प्रत्येक उन्हाळ्याच्या आधी हे साफसफाई घेत जिकडे किरकोळ काम आहे ती करत असते यावेळेस कोण बघत आहे मला सांगा ना नगरसेवक आहे ना महापौर आहे म्हणजे महापालिका राहिली नाही तरी कामं कशी होतील आणि बळी कोणाला बळी कोणाचा जातोय सामान्य नागरिक का। म्हणजे काय चाललंय माझ्या सोलापूरात काय चाललंय माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका